सातारा नगरपालिकेच्या निवडणुकीचा आजचा मतदानाचा दिवस असून आज वेगवेगळ्या घडामोडी बघायला मिळत असताना महाविकास आघाडीचे उमेदवार सुवर्णादेवी पाटील यांचे पती नरेंद्र पाटील यांनी प्रशासनाच्या कारभारावर टीका केली आहे. मतदान केंद्रामध्ये घोळ असून केंद्रावरील अधिकारी देखील प्रस्थापितांना मदत करत असल्याचा आरोप त्यांनी केला आहे. त्याचबरोबर मारहाणीच्या व्हिडिओवर बोलताना त्यांनी म्हटलं आहे की सत्यासाठी लढताना माझ्यावर अनेक हल्ले झाले आहेत, त्यातलाच हा एक प्रकार होता. त्याचबरोबर udayanrajeंनी केलेल्या वक्तव्यावर त्यांनी म्हटलं आहे की udayanrajeंनी केलेलं वक्तव्य विचार करण्यासारखं असून आजपर्यंत ठेकेदारांचा झालेला विकास साखर कारखाना माहीत आहे आणि तोच लक्षात ठेवून सातारकर मतदान करतील आणि बदल घडवतील असा उपहासात्मक टोला नरेंद्र पाटील यांनी लगावला आहे.
एक कल्लीपणानं वागते, सत्ताधाऱ्यांना मदत होईल असा संपूर्ण प्रशासनाचा, पोलिसांचा पोलिसांचा असणारा हस्तक्षेप, मतदाराशी केलेला उर्मटपणा, विशेषतः अल्पसंख्याक आणि दलित समाजातली नावं ही वॉर्डात म्हणजे नावं येतात, एक एक तास नावं हुडकून सापडत नाहीत, लोकांच्यावर दबाव आणला जातोय. परंतु याही परिस्थितीत सातारकर, सुज्ञ सातारकर नागरिक ह्या धनशक्ती आणि उन्मत्त सत्ताशक्तीच्या विरोधात जनशक्तीचं प्रदर्शन करायला उतरलेलं आहे. मोठ्या उत्साहानं लोक मतदान करतायत. आत्ताच मतमोजणी पुढे गेलेली आहे एकवीस तारखेला. हा सत्ताधारी भाजपच्या कटकारस्थानाचा भाग आहे. येणं केन प्रकारानं निवडणुका लढवायच्या, सत्तेनं विरोधकांना तोडवायचं आणि त्यातूनही लोकांचा आवाज कुठं उठला गेला तर तो आता मतदान यंत्राच्या माध्यमातून दाबायचा. ह्या संधीसाठी वीस दिवस घेतलेले आहेत. मग काय नगरपालिकेसाठी मतदान थांबवायचं, बिहारच्या इलेक्शनसाठी मतदान थांबवायचं ना. ही नवीन प्रथा परंपरा येते आणि जनतेची दिवसेंदिवस लढाई तीव्र, कार्यकर्त्यांच्या दृष्टीनं टंचाईची, अडचणीची, परंतु लोकशाही रक्षणासाठी लोकांनाच आता सज्ज व्हावं लागेल.
दादा, आपली मध्यंतरी अ,
काय मी गांधी मैदानावरच्या सभेत सांगितलं होतं, मी आंदोलनातला माणूस आहे, मी संघर्षातला माणूस आहे, माझ्यावर हल्ले झाले. ह्या शिवेंद्र बाबांच्या लोकांनी धावडशीत माझ्यावर हल्ला केला होता, पाटकळच्या लोकांनी केला होता, ट्रक अडवायला गेले म्हणजे उसाला दर मिळावा म्हणून ट्रक अडवले तेव्हा वडूतमध्ये हल्ला झाला होता. तसाच एक कटकारस करून मी फोनवर बोलत असताना अंगावरून माझ्यावर खोट्या ॲट्रॉसिटी रस्त्याच्या कामासाठी घातल्या गेल्या आणि तो रस्ता त्यांनाच दोन वर्षात पुन्हा करावा लागला. हे त्यांचं अपयश आहे. प्रश्न मी विचारलेलं जे कंत्राटदारांचं आणि याचं जे सिंडिकेट झालेलं आहे, लोकप्रतिनिधी, कंत्राटदार आणि प्रशासन आणि जनतेला लुटण्याचं जे काम चालू आहे, आपण पत्रकार आहात, आपण फिरत असता, सहाशे कोटीची कामं दिसतात का, जाणवतात का? एक जर ती बिल्डिंग सोडली तर त्याही बिल्डिंगचा दगड कुठं गेला एवढा मोठा पाया खोदलेला, त्याचे किती पैसे झाले आणि ते कुठल्या नगरपालिकेच्याकडे कुठल्या चलनानं जमा झाले हे सांगू शकत नाहीत. आणि किंबहुना त्या प्रश्नांची उत्तरं द्यावी लागू नयेत म्हणून त्यांनी गांधी मैदानावर सभा घेतली नाही. त्यांच्याकडे साधनसामुग्री होती, स्टेज होतं, पुढं माणसं म्हणाल तर एकट्या बाळू खंदारेनं, एकट्या रवी ढोणेनं तिथं गर्दी केली असती, एकट्या जया चव्हाणनं. परंतु गांधी मैदानावर सभा घेण्याचं धाडस त्यांना झालं नाही, कारण लोकांच्या मनात जे प्रश्न आणि शंका आहेत, लोकांना नरेंद्र पाटलाला मारहाण झाली नाही झाली, त्याच्यावर केसेस झाले याच्याशी मतलब नाही, पण नरेंद्र पाटलांनी जे प्रश्न उपस्थित केले त्या प्रश्नाची उत्तरं त्यांना अडचणीची असल्यामुळं ते त्याला सामोरे गेलेले नाहीत. माझं आजही म्हणणं आहे की मी वाईट आहे सांगण्यात वेळ घालवूच नका, मी कबूल करतो. तुम्हाला जे जे आरोप म्हणायचे मी त्या दिवशी गांधी मैदानावर सांगितलं की तुम्ही सांगताय त्यापेक्षा माझ्यावर सीमा लढ्यातल्या दरोड्याच्या दोन केसेस आहेत, I P C नुसार ते सारखंच. आता तो प्रश्न आहे, पण तुम्ही आज शेतकऱ्यांचे पोटचे काढून पंचवीस लाख रुपये साहित्य संमेलनाला देता, नागरिकांचे पंचवीस लाख साहित्य संमेलनाला देता, डी सी सी बँकेचे पंचवीस लाख साहित्य संमेलनाला देता. तुम्ही आता जो नवीन पेशवा तयार करताय साताऱ्यात, त्या पेशव्याची ही भर आहे का? तोच सांगतो छत्रपतींनी सगळ्याच्या विरोधात जाऊन शाहू छत्रपतींनी बाजीराव पेशवा नेमला होता, मी आता आधुनिक पेशवा आहे. ह्या सर्व प्रश्नाची उत्तरं सातारकर मागतील, सातारकरांच्या मनात आहेत. किती वेळ तुम्ही दाबून ठेवणार, किती वेळ उत्तरं दडवणार आणि दुसऱ्याला वर टीका करून दुसऱ्याच्यावर हे करून हे किती दिवस चालणार, हा महत्त्वाचा प्रश्न आहे.
अ, खरं तर आज आपण अ, प्रभागनिहाय बूथनिहाय फिरताय, खरं तर कोणत्या ठिकाणी असा अ, प्रामुख्याने अनुचित प्रकार घडताना दिसून येतो?
सगळीकडं कुठ कुठल्याही प्रभागात आत्ता मतदाराला म्हणजे स्लिप घेऊन आत गेल्यानंतर योग्य मार्गदर्शन नाही, इकडून तिकडं फिरवला जातोय. आत कार्यकर्त्यांचं सरकार म्हणजे खुनवा खुनवीवर त्यांचं कोणाला पडदिशी लाईनला न्यायचं आणि कोणाला फिरवत बसायचं ही त्यांची धोरणं सुरू आहेत. आपण स्वतः एल बी एसला जावा, I T आयला जावा, करंजात तर एवढी प्रचंड म्हणजे बेलगाम हे चाललंय, माणसं कंटाळून गेलीत. लोकांनी मतदान करू नये, आपल्या बगलबच्च्यांनी करावं आणि राहिलेली कसर पुढे गेलेल्या मतमोजणीत यंत्राच्या माध्यमातून भरून काढावी, हाच यांचा प्रयत्न आहे.
खरं तर udayanrajeने मागाशी स्टेटमेंट दिले की अ, विकासाच्या मुद्द्यावर लोक मतदान करतील आणि नक्कीच काही सुरू सातारा नगरपालिकेच्या निकालाच्या दृष्टिकोनातून सगळं व्यवस्थित होईल म्हणून.
मला वाटतं udayanraje महाराजांच्या ह्या विधानाचा सकारात्मक अर्थ आपण घेतला तर आत्ता महाराष्ट्र शासनाचे जे प्रतिनिधी मंत्री महोदय, त्यांचे असणारे प्रशासक मुदतवाढ बारा वर्ष दिलेली आणि त्या टोळीला ची उत्तरं ही त्यांनी मार्मिकरित्या विचारली आहेत की विकासाच्या प्रश्नावर म्हणजे न झालेला कंत्राटदारांचा विकास, टोळक्याचा विकास, खाल्लेले पैसे ह्या प्रश्नावर जनता विरोधी मतदान करेल हे udayanraजेंना म्हणायचं आहे.
आपल्या तालुक्यातील जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच Satara newsला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.